नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या कृष्णाने या शकुंतलाचा हात चांगला जोरात मुरगळलेला पिरगळलेला असतो. त्याचवेळेस आता तिथे राघव येतो. राघव लगेच कृष्णाला बोलतो की कृष्णा, काय चालू आहे हे? तुला सांगितलं ना माझ्या फॅमिलीमध्ये कुणाला हर्ट करायचं नाही म्हणून. तर आता ही कृष्णा बोलते की मी नाही हर्ट केलं, हीच मला चोरटी बोलली म्हणून मी हिला असं केलं, असे पण ही कृष्णा आता या राघवला सांगते. त्यावर आता ही शकुंतला बोलते की तुला याची खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे. तेव्हा मात्र राघव आता या शकुंतलाकडे बघतो. त्यावर आता ही कृष्णा थोडीशी ॲक्टिंग करत या शकुंतलाला बोलते की बडी बडी बाते आणि वडापाव खाते, असे ॲक्टिंग करत ही सिंधू या शकुंतलाला बोलते. ही कृष्णा या शकुंतलाला बोलते की तू ह्या लंबू पोलीसवाल्याला बोलते की तुला पटतं का काही, असे पण कृष्णा ही शकुंतलाला बोलते. त्यानंतर इकडे राघव या शकुंतलाला बोलतो की शकुंतला जी, हे सर्व खरं आहे का? त्यावर शकुंतला बोलते की हा आमचा पर्सनल प्रश्न आहे. त्यानंतर शकुंतला बोलते की हिला ह्या चोंबडीला मध्ये बोलून काय करायचं. त्यानंतर इकडे राघव बोलतो की जग कुठं चाललं आणि तुम्हाला का मुलगी नको आहे म्हणून, तुम्ही फक्त हिचं बाळ हेल्दी इम्पॉर्टंट कसं होईल याचा विचार केला पाहिजे, तुम्ही कसला विचार करताय, असे पण राघव या शकुंतलाला सर्वांसमोर बोलतो. तुम्ही हे जे काही करताना ते एक कायद्याने गुन्हाच आहे, असे पण राघव या शकुंतलाला बोलतो. आता तेवढ्यामध्ये जवळ उभी असलेली अन्वी बोलते की मला हे सर्व बघून माझा राघव मामा आणि माझी सीमा मामी हे माझ्यासमोर उभेच आहे असे मला वाटतंय, असे पण ही अन्वी या राघवला बोलते. नंतर अन्वी बोलते की ही कृष्णा जी आहे ना ती अगदी माझ्या सीमा मामीसारखीच दिसते, असे पण ही अन्वी सर्वांसमोर बोलते. तेव्हा रेश्माही या अन्वीकडे बघते. ही काही तुमची बायको नाहीये, ही फक्त डॉक्टरीन बाईसारखी दिसते, असे पण शकुंतला राघवला सांगते. ह्या दीड दमडीच्या चोरटिया मुलीसाठी तुम्ही तुमच्या भाचीच्या सासूला दुखावणार का, असे पण ही शकुंतला राघवला बोलते. त्यानंतर आता राघव या शकुंतलाला बोलतो की मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जे चूक आहे ते चूकच आहे आणि जे बरोबर आहे ते बरोबरच आहे. तेवढ्यामध्ये सिंधू या राघवला बोलते की मला प्रोटेक्ट करायला मी माझी भक्कम आहे, मला अजिबात कुणी प्रोटेक्ट करायचं नाही, असे पण ही सिंधू सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता ही सिंधू बोलते की ही बोचक आहे ना तिला मी सांभाळायला पक्की आहे. त्यानंतर शकुंतला बोलते की तोंड सांभाळून बोल, मला बोचक म्हणतेस का? तर आता ही सिंधू बोलते की हो, तुलाच बोचक म्हणतेस, तू कशी मला चोरटी म्हणालीस ग मग, त्यामुळेच मी तुला बोचक म्हणाले, असे सिंधू या शकुंतलाला बोलते. माझा हिशोब एकदम क्लिअर्स आहे क्लिअर्स, असे पण ही सिंधू आता या शकुंतलाला बोलते. त्यानंतर सिंधू ही आतमध्ये निघून जाते. तेवढ्यामध्ये काकू बोलते की शकुंतला, त्या मूर्ख मुलीच्या मुळे मी तुझी माफी मागते, असे पण ही काकू या सर्वांसमोर शकुंतलाला बोलते. त्यानंतर इकडे आता राजश्री रूममध्ये झोपलेली असते. तेवढ्या तिथे अन्वी पण असते. राघव आणि सिंधू हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. त्यावेळेस ही जी सिंधू कृष्णा बनलेली असते ना ती कृष्णा बोलते की आजपर्यंत मी एवढे पॉकेट मारले परंतु एकासुद्धा पांडूने मला अजून पकडलेलं नाहीये, असे पण सिंधू या राघवला बोलते. त्यावर अन्वी बोलते की पांडू नेमकं म्हणजे कोण आहे? तर आता राघव बोलतो की एका पोलीस ऑफिसरलाच पांडू बोलली ना तू, असे पण आता हा राघव या कृष्णाला बोलतो. आता ही कृष्णा आणि अन्वी दोघी एकमेकींशी खूप मजाक करत असतात. तेवढ्यामध्ये राघव बोलतो की तुमचं आईसमोर हे काय चाललंय, असं वागतात का आईसमोर, असे पण हा राघव या कृष्णाला बोलतो.
ही कृष्णा या राघवला बोलते की अरे तुझी मदर झोपलेली आहे, त्यामुळेच मी तुला माझे सिक्रेट सांगितले, असे पण ही सिंधू आता ह्या राघवला बोलते. तेवढ्यामध्ये ह्या झोपलेल्या राजश्रीला थोडासा खोकला येऊ लागतो. तर राघव आणि अन्वी दोघेही धावत पळत या राजश्रीजवळ जातात. तेवढ्यामध्ये अन्वी ही लगेच या राजश्रीला बोलते की आजी तू बरी आहेस का? आता अन्वीला बघून राजश्रीच्या चेहऱ्यावर थोडासा आनंद निर्माण होतो. तर राघवसुद्धा खूप खुश होऊन आपल्या आईकडे बघतो. अन्वी आणि राजश्री दोघी एकमेकींच्या गळ्यात पडतात. दुसरीकडे आता ही अन्वी या आपल्या राजश्रीला आजीला विचारते की आजी तू कशी आहेस गं? त्यावर इकडे राजश्री बोलते की ज्यावेळेस तुझी सीमा मामी आली ना तेव्हापासून मी अगदी बरी आहे. त्यानंतर इकडे अन्वी ह्या आपल्या आजीला बोलते की आजी तू लवकरात लवकर बरी हो, मला तुझ्या हातचे उकडीचे मोदक खायचे बरं का, असे पण अन्वी राजश्रीला बोलते. त्यानंतर इकडे आता अन्वी आपल्या आजीला बोलते की आजी तू नेहमी एक गोष्ट म्हणायची ग, काय म्हणायची ग आजी तू, की मन चांगलं असलं की चेहरा पण अगदी सुंदर दिसतो, असे पण ही अन्वी व राजश्री दोघी खूप खुश होऊन एकमेकींशी बोलत असतात. राघव आणि सिंधू जवळ बसलेले असतात. त्यानंतर इकडे आता ही राजश्री या अन्वीला विचारते की आयुष कसा आहे, तुझ्या सासूबाई कशा आहेत? त्यावर आता अन्वी बोलते की माझ्या सासूबाई आलेल्या आहेत आणि आयुष हा परीक्षेसाठी गेला आहे. त्यानंतर राजश्री ही अन्वीला बोलते की त्यांनी सिंधूला ओळखलं का आणि त्यांनी ह्या सिंधूला ओळखलं नसेल ना, असे पण राजश्री या अन्वीला विचारते. तेवढ्यामध्ये ही कृष्णा लगेच बोलते की आयुष्यभर त्या ह्या कृष्णाला कधी विसरणार नाहीच आहे, असे पण ही कृष्णा आता सर्वांसमोर या राजश्रीला बोलते. तर राजश्री बोलते की कृष्णा. त्याच वेळेस आता ही राजश्री या राघवला सुद्धा बोलते की ही कुठल्या कृष्णाबद्दल विचारते. तेवढ्यामध्ये आता राघव या कृष्णाला विचारतो की कोण आहे कृष्णा? तर आता ही सिंधू लगेच बोलते की ते नाही का हरे कृष्णा हरे रामा ते कृष्णा, असे पण ही सिंधू आता छान आवाजात हरे कृष्णा हरे रामा म्हणून दाखवते. राजश्री या राघव व सिंधूला बोलते की मी लवकरच पणजी होणार आहे, सावीसारखं आपल्या घरामध्ये पुन्हा एकदा गोंडस बाळ येणार आहे, असे पण राजश्री खूप खुश होऊन राघव या कृष्णाला सांगते. त्यानंतर राजश्री ही राघवला बोलते की अरे तू सावीला घरी कधी आणणार आहे? त्यानंतर राघव बोलतो की अगं आई, तिच्या हॉस्टेलला जेव्हा सुट्टी लागेल ना तेव्हा मी तिला घरी घेऊन येणार आहे. त्यानंतर ही राजश्री बोलते की सिंधू घेईल ना आपल्या सावीचा अभ्यास, घेशील ना गं सावीचा अभ्यास, असे पण राजश्री या कृष्णाला विचारते. त्यावर कृष्णा हो असे बोलते. त्यानंतर आता इकडे राघव आपल्या मनाशी बोलतो की सॉरी आई, सावी सापडत नाहीये, हे जर मी तुला सांगितलं तर त्याचा तुला खूप त्रास होईल, असे पण ही राघव आपल्या मनाशी बोलतो. राजश्री ही सिंधूला विचारते की तुला पण सावीची खूप आठवण येत असेल ना? तर ही कृष्णा बोलते की हो, एक आई दुसऱ्या आईला समजून घेऊ शकते, याच्या नंतर काय असणार, असे पण ही सिंधू आता ह्या राजश्रीला सांगते. त्यानंतर राजश्री बोलते की मला तुमच्या दोघांकडून एक वचन हवंय. आजपर्यंत तुम्ही जशी दोघांनी एकमेकांना साथ दिली ना तशी पण इथून पुढे तुम्ही दोघे एकमेकांना साथ द्या, असे पण ही राजश्री या राघव आणि सिंधूकडून वचन मागते. त्यानंतर आता ही राजश्री बोलते की मला पटकन वचन द्या. आता राघव आणि सिंधू दोघे या राजश्रीच्या हातावर हात ठेवत तिला वचन देतात. त्यानंतर राजश्री आपला हात काढून घेते आणि राघव आणि कृष्णाचा हात एकमेकांच्या हातावरच असतो.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ही शकुंतला काकूला बोलते की आमदारीबाई, मला तुमच्याशी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, मला नातूच हवाय असे पण ही शकुंतला या काकूला बोलते. औटींच्या खानदानाला मुलगाच वारस हवाय असे पण ही शकुंतला बोलते. त्यावर काकू बोलते की अगं ते कुठे आपल्या हातात असतं का? आम्ही आमच्या भटजींना एक पूजा करायची सांगितली आहे, येताल ना त्या पूजेला, असे पण आता ही शकुंतला या काकूला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता कृष्ण आणि राघव रूमच्या बाहेर येतात. त्यानंतर आता राघव समोर चाललेला असतो, तर कृष्णा ही राघवला आवाज देते आणि बोलते की तुझ्या मदरसमोर जो काही मी तुझ्या हातात हात दिला ना त्यामुळे जास्त उडू नको बरं का, कारण त्यांना सॅड वाटू नये म्हणून मी असे काही केलं, असे पण ही कृष्ण आता राघवला सांगते. तू काही माझ्या दिलावर येऊ नको, मी आई दिसायला चिकनी चमेली, परंतु शिस्तीमध्ये राहायचं मी तुला इथे यायच्या अगोदरसुद्धा सर्व काही सांगितलेलं आहे, असे पण ही कृष्णा राघवला बोलते. मी फक्त आईच्या समाधानासाठी तुझा हात पकडलाय, नाहीतर काही एवढी मला तुझी गरज नव्हती तुझा हात पकडायला. तू एवढी पण सुंदर नाही आहेस की स्वतःला एवढं सुंदर समजतेस तसं, असे पण आता हा राघव या कृष्णाला बोलतो. त्यावर आता ही कृष्णा बोलते की ए लंबू. त्यानंतर आता ही कृष्णा बोलते की तुझ्या आईजमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी तुला सुंदर दिसत नाही. तुला एका कोल्याची गोष्ट माहीत आहे का रे? एक कोल्हा आहे ना, तो द्राक्षाच्या बागेमध्ये जातो, परंतु त्याला काही ती द्राक्षे खाता येत नाही. त्यानंतर तो कोल्हा आपल्या मनाशीच बोलतो की जाऊ द्या, ही द्राक्षे आंबटच आहे, तसा तू एक कोल्हा आहे कोल्हा, असे पण ही कृष्णा राघवला बोलते. तेव्हा मात्र मधू तिथे जवळ येऊन सर्व काही हे बोलणे ऐकत असते. आता मधूला पण धक्का बसतो. ही कृष्णा या मधूला बोलते की मला एक सांग की ही सावी आणि विनू नेमकं कोण आहेत ग, कारण मी इथे आल्यापासून फक्त त्यांचं नावच ऐकते. त्यानंतर आता मधूच्या चेहऱ्यावर थोडेसे 12 वाजलेले कृष्णाला दिसतात. तर कृष्णा लगेच बोलते की ए ॲटम, सावीचं आणि विनूचं नाव काढल्यावर तुझ्या तोंडावर 12 कसे वाजले ग? त्यानंतर ही मधू बोलते की तुला काय करायचं त्यांचं. त्यानंतर ही कृष्णा बोलते की मला ते चंगू मंगू लहान मुलं आवडत नाही, ती सारखी किरकिर करत असतात, ती जर इथे आले तर आपलं राहणं शक्य नाही आहे, असे पण कृष्णा या मधूला बोलते आणि तेथून निघून जाते. राघव ह्या विनूला घेऊन घरी येतो तेव्हा मात्र हा विनू बोलतो की बाबा तुम्ही मला एवढ्या रात्री का घेऊन आलात? तर राघव बोलतो की तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, अरे तुझी ती डॉक्टर काकू परत आली, असे पण राघव या विनूला सांगतो. तेव्हा विनूला खूप आनंद होतो. तर राघव ह्या विनूला रूममध्ये जाण्यासाठी सांगतो. तर विनू धावत पळत या डॉक्टर काकूकडे म्हणजे कृष्णाकडे जातो. आता हा विनू कृष्णाकडे गेल्यानंतर ही कृष्णा या विनूला बोलते की तू कोण आहे, मी तुला ओळखत नाही. तर आता विनू बोलतो की डॉक्टर काकू तुम्ही मला ओळखता. तर आता राघव हे सर्व काही खिडकीमधून बघत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या प्रोमोमध्ये आता राघव रूममध्ये असतो. राघव या सिंधूला बोलतो की तू खरं सांग की तू सिंधू नाहीच आहे. त्याच वेळेस आता ही सिंधू या राघवला सांगते की मी सिंधूच आहे. तेवढ्यामध्ये मधू तिथे येते आणि मधू हे सर्व काही बोलणे ऐकते. मधू लगेच सिंधूला विचारते की काय म्हणाली तू? आता ह्या सिंधूला म्हणजे कृष्णाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर राघव बेडवरती झोपी गेलेला असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.